हाय फ्रेंड, माझं नाव लक्ष्मी आहे. माझं वय 30 वर्षे आहे. माझा नवरा तुषार नोकरीसाठी बाहेरगावी होता. माझा नवरा महिन्यातून एकदाच यायचा आणि एक दिवस राहून पुन्हा माघारी जायचा. त्याचा कंपनीचा बॉस त्याला सुट्टीच देत नव्हता. तो फारच कडक स्वभावाचा माणूस होता. पण तुषारला नोकरी केल्याशिवाय पर्यायच नव्हता, कारण आमच्याकडे शेतीही कमी होती. यामुळे त्याच्यावर आमचं भागत नव्हतं. माझी मुलगी स्नेहल एकुलती एक होती आणि ती 5वीच्या वर्गात मामाच्या गावाला शिकायला होती. यामुळे मी सासू सासऱ्याबरोबरच राहत होते. मी दिसायला खूपच सुंदर आणि देखणी असल्यामुळे गावातले बरेच तरुण पोरं माझ्याकडे वेगळ्याच संशयाने पाहत होते. एकदा मला माहेरी जायचं होतं, पण त्या दिवशी गावामध्ये बस आलीच नाही. मी बराच वेळ गाडीची वाट पाहत स्टँडवर उभी होते. माझ्या माहेरला दुसऱ्या दिवशी लग्नाला मी जाण्यासाठी निघाले होते. मी स्टँडवर थांबले आहे म्हणून काही पोरं मुद्दाम माझ्याजवळून चक्कर मारून जायचे. त्यातील एका मुलाने मला पाहिले होते. तो घरी गेला आणि त्यानं आपली मोटारसायकल आणली आणि माझ्याजवळ येऊन उभी केली. मला म्हणाला, चला वहिनी, मी तुम्हाला सोडतो. मला जाणं खूपच महत्त्वाचं होतं, यामुळे मी त्याच्याबरोबर जाण्यासाठी तयार झाले होते. मी खूपच जाड होते आणि तो दिसायला हडकुळा पोरगा होता. त्याचं नाव समीर होतं. बरेच दिवसापासून त्याचं लग्न जमत नव्हतं, यामुळे तो त्या कामासाठी फारच उतावीळा झाला होता. मी जाड असल्याने एकदम त्याला खेटून बसले होते. अधूनमधून तो त्याचे हात माझ्या चेंडूंना मुद्दाम लावायचा व माझ्या मांड्यांनाही स्पर्श करायचा. त्याला हे सुख गाडीवर मिळत असल्याने तो गाडी मुद्दाम सावकाश चालवत होता. त्याच्या मनात माझ्याविषयी वेगळीच भावना निर्माण झाली होती. समोरून त्याचा पोपट देखील टनाटन उड्या मारत होता. तो मला म्हणाला, वहिनी, आपण थोडं थांबूया का? मी म्हणाले, कशासाठी रे? तो म्हणाला, मला गाडी चालवून खूपच कंटाळा आला आहे. यामुळे मी म्हणाले, ठीक आहे, आपण थोडं थांबूया. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ऊसाची शेती होती. त्यानं एका झाडाखाली गाडी थांबवली आणि सावलीला येऊन बसला. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तो घामाघूम झाला होता आणि मलाही घाम येऊ लागला होता. मी त्याच्याजवळ मांडी घालून खाली बसले होते. तो सारखं माझ्याकडे व माझ्या मोठ्या फिगरकडे पाहायचा आणि हळूच अधूनमधून त्याच्या पोपटावरून हात फिरवायचा. त्याने उसाच्या कडेला गाडी थांबवल्यामुळे आणि तो करत असलेल्या चाळ्यामुळे माझ्या लक्षात आलं होतं की त्याला नेमकं काय हवं आहे. तो लघवीचं सॉंग करून उसात गेला आणि माझ्याकडे तोंड करून त्याचा उठलेला पोपट मला दाखवू लागला. तो दिसायला सडपातळ होता, पण त्याचा तो खूपच लांबलचक व जाड झाला होता. त्याचं सामान पाहून मला खाज सुटायला लागली होती. यामुळे मी पटकन उसात शिरले आणि त्याला म्हणाले, तुला काय हवं ते पटकन कर आणि मला माझ्या माहेरी सोडव. मी असं म्हटल्यावर तो चांगलाच खुश झाला होता. त्यानं मला आणखी आतमध्ये नेलं आणि उसाच्या सरीत आडवं पाडलं.
माझं मोठं शरीर पाहून तो खूपच उत्साही झाला होता. त्याने बराच वेळ माझी चांगलीच ताणली होती आणि बराच वेळ झाल्यावर त्याने पुढून काढून मागून टाकण्याचा प्रयत्न केला, पण तो खूपच जाड असल्यामुळे मागून जायला त्रास होत होता. यामुळे मी त्याला म्हणाले, अरे मागून नको, पुढूनच टाक. पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याची पहिलीच वेळ असल्यामुळे तो अजिबात ऐकत नव्हता. शेवटी त्याने प्रयत्न करून पाठीमागून टाकले आणि मी मोठ्याने ओरडू लागले. मी जसं ओरडत होते तसं तो उत्साहात येऊन जोराजोरात माझी ताणत होता. बराच वेळ त्यानं माझा उपभोग घेतल्यावर तो चांगलाच थकला होता आणि घामाघूम झाला होता. मी त्याला म्हणाले, आता तरी समाधानी झालास का? तो म्हणाला, हो वहिनी, तुमच्यासारख्या सुंदर आणि देखण्या बाईचा उपभोग मला मिळाला हे माझं भाग्य समजतो. अशी वेळ आली तर आणखी कधी वेळ आली तर आणखी माझ्याकडून ती सेवा करून घ्या, फक्त एवढीच अपेक्षा. असं म्हणून त्याने मला गाडीवर बसवलं आणि खूप वेगाने गाडी चालवून मला माझे माहेरी पोहोचवलं.